हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे, सकाळी उठल्यावरती गुडघे खूप आखडल्यासारखे वाटतात, उठायला किंवा उठताना ज्यावेळेला आपण बेडवरून खाली उठतो त्यावेळेला गुडघे खूप एकदम असे घट्ट म्हणजे स्नायू एकदम टाईट झालेले असतात. त्यामुळे काय होतं की तुम्हाला शरीराची हालचाल करणे खूप कठीण जातं किंवा गुडघेदुखीचा त्रास आहे आणि वजन कमी करायचं आहे, त्यासाठी कोणते व्यायाम करावे, जास्त उड्या मारू शकत नाही, तर त्यांच्यासाठीच ना आज मी इथे बेडवरती बसून एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे. हे सगळे व्यायाम आहेत ना, थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या एक्सरसाइज ह्या व्यवस्थित पाहायच्या आहेत आणि सुरुवातीला अजिबात घाई करायची नाहीये. तुम्ही बेडवरती झोपला तर सकाळी उठलात तर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं काढून हे सगळे व्यायाम करू शकता. तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे तुम्ही करू शकता. एकदम सोपे असणार आहेत. दररोज केला तर तुमच्या गुडघेदुखीचा त्रास सुद्धा कमी होईल. आणि जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, पोटावरची चरबी कमी करायची आहे तर ती सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहेत. तर सगळ्यात पहिला आपण व्यायाम पाहणार आहोत. आता इथे काय करायचं आहे, सरळ झोपायचं आहे. तुम्ही डोक्याखाली थोडीशी हलकीशी अशी मऊ अशी उशी घेऊ शकता किंवा नाही घेतली तरीही चालेल. आता सगळ्यात पहिला आपण व्यायाम काय करणार आहोत, तर आपल्याला आपला उजवा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे आणि आपल्या दोन्ही हाताने आपल्याला इथे गुडघ्याच्या खाली आपल्याला दोन्ही हात इंटरलॉक करून ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपला पाय पूर्ण आपल्याला सरळ वरती उचलायचा आहे आणि पाय थोडा वेळ इथे 5 सेकंड होल्ड राहायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत पाय खाली घेऊन जायचा आहे. पूर्ण तुम्ही ज्या वेळेला पाय फोल्ड करणार त्यावेळेला तुमचा दाब हा तुमच्या इथे पोटावरती येणार आहे, त्यामुळे पोटाचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. श्वास घेतला, पायवरती स्ट्रेच केला, जेवढा होतोय तेवढा करा अँड श्वास सोडत पाय हळूहळू खाली. पुन्हा श्वास घेतला, पायवरती स्ट्रेच करायचा आहे, हळूहळू पाय खाली घेऊन जायचं आहे. असं तुम्हाला 10 वेळा किमान करायचं आहे. प्रॅक्टिस झाली की हळूहळू तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. अँड स्लोली रिलॅक्स, पाय खाली ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर सेम आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करायचं आहे. दोन्ही हात पायाखाली आपल्या बरोबर आपल्या गुडघ्याच्या खाली ठेवायचे. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत पाय वरती सरळ स्ट्रेच करायचा आहे, पुन्हा श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 and relax. असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. सुरुवातीला 5 वेळा केला तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. सेम आपल्याला त्याच पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात खाली ठेवणार आहोत आणि पाय आपल्याला क्लॉकवाईज आपल्याला डायरेक्शनमध्ये आपल्याला गोल सर्कल करायचं आहे. 1 2 3 4 5. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज विरुद्ध दिशेने आपल्याला गोल फिरवायचं आहे, सर्कल करायचं आहे. 5 4, हळूहळू करायचं आहे, घाई अजिबात करायची नाहीये. 3 2 1 and relax. Same आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करायचंय. 1 2 3 4 5 and reverse. 5 4 3, सावकाश करायचंय तुम्हाला. 2 1 and relax. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, सेम आपल्याला आपला पाय वरती उचलायचा आहे आणि आपले दोन्ही हात आपल्याला इथे गुडघ्याच्या इथे ठेवायचे आणि दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचे आणि हळूहळू तुम्हाला इथे तुमच्या पोटावरती हलकासा दाब द्यायचा आहे बस. आणि ह्याच पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड राहायचंय, श्वास सोडायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हायचंय. सेम आपल्याला डावा पायवरती उचलला, दोन्ही हाताने इथे आपल्या गुडघ्याच्या खाली पकडायचंय, हलकासा दाब द्यायचा आहे पोटावरती, होल्ड राहणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. असं सेम तुम्हाला 5 किंवा 10 वेळा करायचंय. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला जर पोटाचा म्हणजे काही पोटाचे आजार असतील किंवा गॅसचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. And relax. Same आपल्याला तुम्हाला उजव्या पायाला 5 वेळा, डाव्या पायाला 5 वेळा असं करून तुम्हाला एक सेट पूर्ण मारायचा आहे. 4 किंवा 3 वेळा केलं तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम आपण बसून पाहणार आहोत. आता नेक्स्ट काय करायचंय, आपल्याला खाली बसून करायचंय. तुम्ही ना हे सगळे व्यायाम जर तुम्हाला झोपून करायचे नसतील तर सेम तुम्ही बसून सुद्धा करू शकता. तुम्हाला तुमचा उजवा पाय फोल्ड करायचा आहे आणि तुम्हाला इथे तुमच्या बरोबर जसं आपण झोपून केलंय ना त्याच व्हेरिएशनमध्ये आहेत.
पाठ कंबर सरळ असणार आहे आणि आपला दोन्ही हात आपल्याला इथे मांडीच्या खाली ठेवायचे आहेत. आणि इथे काय करायचंय, पुन्हा आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे, हळूहळू पाय वरती उचलायचा आहे, पाय पूर्ण स्ट्रेच करायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय. 5 सेकंड तुम्ही होल्ड राहिलात की पुन्हा पाय खाली घेऊन जायचंय, श्वास सोडत खाली. पाय खाली टच करू नका, जर होत नाहीये होल्ड ठेवायला तर तुम्ही खाली बेडवरती पाय टच करू शकता किंवा तुम्हाला असं होल्डमध्येच ठेवायचं आहे आणि हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. 1 2 3, सुरुवातीला होल्ड राहायचा आहे, त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, असं सेम तुम्हाला 10 वेळा करायचं आहे अँड रिलॅक्स. आता यामुळे काय होणार आहे, पोटावरती सुद्धा दाब येणार आहे. पोटावरचा जर फॅट तुम्हाला कमी करायचा आहे तर तो सुद्धा कमी होणार आहे. सेम आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, पाय वरती स्ट्रेच. 1, सुरुवातीला होल्ड राहा, सुरुवातीला असं होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 अँड त्यानंतर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे 10 वेळा. 1 2 3 4, पाठीमागे तुम्ही वॉलचा सपोर्टसुद्धा घेऊ शकता. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट काय करायचं आहे, सेम आपल्याला आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचं आहे, आपल्या बरोबर मांडीच्या खाली, आपल्या गुडघ्याच्या खाली हात असले पाहिजे, पाय वरती उचलायचं आहे आणि सेम आपल्याला जसं आपण झोपून आपला पाय क्लॉकवाईज फिरवला तसंच आपल्याला करायचं आहे. 1 2 3 4 5, आता आपल्याला anti clockwise 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. सेम आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करायचं आहे. सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला करायच्या आहेत, जमणार आहेत. जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला आराम मिळणार नाही. असं आपण काय करतो, व्हिडिओ पाहतो, बस 1-2 दिवस एक्सरसाइज करतो, त्यानंतर पुन्हा स्किप करतो, करत नाही आणि त्यामुळे आपल्याला आराम हा मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला रेग्युलर स्वतःसाठी थोडा वेळ काढून दररोज थोडा वेळ तरी व्यायाम करायचा आहे. अँड रिलॅक्स. फक्त तुम्ही ना ह्या सगळ्या एक्सरसाइज 8 दिवस करून बघा. सुरुवातीला एकदम स्लोली करायचं आहे, अजिबात घाई करायचं नाही आहे. तुम्हाला नक्की आराम मिळणार आहे, बॉडी हलकी हलकी वाटणार आहे.
नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. इथे काय करायचं आहे, तुम्हाला एक लोड घ्यायचा आहे, पायाच्या खाली ठेवायचा आहे, बरोबर मांडीच्या इथे खाली गुडघ्याच्या खाली ठेवायचं आहे. बरोबर तुम्हाला तुमचा पाय त्या लोडवरती ठेवायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही पाय ठेवणार त्यावेळेला काय करायचं आहे, हा तुमचा गुडघा आहे ना तो खाली तुम्हाला दाब द्यायचा आहे, ह्या लोडवरती दाब द्यायचा आहे. पाय वरती उचलला जाणार आहे, डावा पाय खालीच असणार आहे बेडवरती आणि तुमची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायचे आहेत. ह्याच पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली पाय रिलॅक्स करायचं आहे. घाई करायची नाही आहे, ह्या सगळ्या एक्सरसाइजमध्ये अजिबात घाई करायची नाही आहे. नेक्स्ट आपल्याला सेम आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचं आहे. गुडघ्याच्या खाली ठेवायचा आहे लोड आणि हळूहळू पायाला खाली दाब द्यायचा आहे, गुडघ्याला इथे दाब द्यायचा आहे आणि बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे. होल्ड 1 2 3, पाठ कंबर सरळ ठेवायचे. 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला ह्या साईडला 5, ह्या साईडला 5 असं केलं किंवा अगदीच 3-3 वेळा केलात ना तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. नेक्स्ट काय करायचंय, आपला ना डावा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. पाय फोल्ड केला, आपली जे आपला हा पाय आपला फूट आहे ते आपल्याला ना इथे डाव्या उजव्या पायाच्या बरोबर गुडघ्याच्या इथे खाली ठेवायचं आहे. जसं आपण मांडी घालून बसतो ना तसंच आपल्या इथे मांडीच्या खाली येणार आहे पाय आणि आपला पाय आपल्याला गुडघा इथे टाईट करायचा आहे, थोडासा हलकासा वरती उचलायचा आहे. पाठ कंबर सरळ असणार आहे आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं आहे. पूर्ण स्ट्रेचिंग ही तुमच्या पूर्ण हे तुमचे काफ्स मसल स्ट्रेच होणार आहेत. Hold 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax करायचे. एक किंवा दोन वेळा केला ना हा व्यायाम तरीही चालेल. उजवा पाय फोल्ड केला, डाव्या पायाच्या बरोबर इथे मांडी खाली ठेवला, थोडासा पाय इथे तुमच्या बरोबर गुडघ्याच्या खाली येणार आहे. हळूहळू पाय वरती उचलला, बस होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हायचं आहे. आपल्याला नेक्स्ट काय करायचं आहे, हे सगळे व्यायाम जर तुम्ही केले त्यानंतरचे हे सगळे व्यायाम सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. काय करायचंय, बरोबर खाली हात ठेवा असे बेडवरती आणि पाय ना तुम्हाला फक्त आतमध्ये आपल्याला ड्रॉप करायचे, पुन्हा बाहेर. 1, पूर्ण पाय रिलॅक्स होणार आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. दोन झालं की त्यानंतर काय करायचं आहे, नेक्स्ट व्यायाम. आता इथे आपल्याला स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे थोडीशी. पायांची बोटं बाहेर स्ट्रेच केली की आतमध्ये. 1, नॉर्मल ब्रिदिंग ठेवा किंवा श्वास घेतला, श्वास सोडत.
3, 4, 5. पूर्ण तुमचे पाय स्ट्रेच होणार आहेत. असं तुम्हाला 10 वेळा तरी करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, क्लॉकवाईज पाय सर्कल करायचे. 1, 2, 3, 4, 5. त्यानंतर anti clockwise 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. आता काय करायचं आहे, आपले जे पायांची बोटं आहेत ती आपल्याला स्ट्रेच करायची आहेत. म्हणजे आपल्याला बाहेर अशी स्ट्रेच केली, पुन्हा ओपन. 1, 2, 3, 4, 5. 5 किंवा 10 वेळा करून घ्या. आता इथे नेक्स्ट काय करायचं आहे, आपल्याला आपली बोटं आहेत ना, आपल्या हाताने आपल्या इथे अंगठ्याला पकडायचं आहे. ती बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत. पूर्ण तुमचे हे काफ्स मसल स्ट्रेच होणार आहेत. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला इथे पायापासून ह्या पूर्ण थाईजपर्यंत येणार आहे. स्ट्रेच करायचे, समोर बघायचे आणि पोटावरती दाब येणार आहे, त्यामुळे पोटावरचा फॅट हा नक्की कमी होणार आहे. दररोज केला तर तुम्हाला 100% फरक दिसणार आहे. त्यासाठी दररोज थोडा वेळ 10 मिनिटं काढून प्रॅक्टिस करा अँड होल्ड राहायचं इथे 10 वेळा काउंट करून अँड स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं. पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. बोटं आपल्याकडे स्ट्रेच केली, अंगठ्याला इथे पकडलं अँड होल्ड. होल्ड राहायचं. हळूहळू थोडंसं खाली जाण्याचा प्रयत्न करायचा. होल्ड राहणार आहोत अँड स्लोली रिलॅक्स. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा, नक्की आराम मिळणार आहे. आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.